कधी कधी भाजीला काय बनवायचं असा बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असतो. मग अशा वेळेस घरामध्येच असलेल्या फक्त बटाट्यांची अशी घट्टसर Rassa bhaji एकदा नक्की करून बघा. वाटण न करता अगदी मोजक्या साहित्यात अशी ही घट्टसर Rassa bhaji चवीला तर खूप छान लागतेच, तेवढीच कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होते. तर ही घट्टसर भाजी बनवण्यासाठी आपण इथं कोणतंही वाटण किंवा कोणताही गरम मसाला वापरलेला नाही. अगदी साध्या पद्धतीने ही घट्टसर Rassa bhaji आपण बनवलेली आहे. तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर मी इथे बटाट्यांची भाजी बनवण्यासाठी 3 बटाटे घेतलेले आहेत आणि ह्याचं वजनी प्रमाण म्हणाल तर 200 ग्रॅम एवढे इथे बटाटे मी यूज केलेले आहेत. हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आपल्याला, कारण आपण हे सालीसकट यूज करणार आहोत. सालीसकट बटाटे घेतले की भाजीची चव अतिशय छान लागते. तर हे बटाटे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कट करून घ्या. बटाटे मी इथं छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत. छोट्या साईजमध्ये कट करून घेतले की भाजी अगदी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही, कमी वेळेत ही तयार होते आणि जशी आपली भाजी शिजली जाते तशी घट्टसर अगदी थिकनेस त्या भाजीला येतो. तर हे ह्या पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत. तुम्हाला जर मोठ्या आकारामध्ये कट करून घ्यायचे असतील तर हे लांबट आकार तुम्ही ठेवू शकता किंवा ह्याचे फक्त 2 तुकडे करूनही तुम्ही भाजीमध्ये हा बटाटा यूज करू शकता. तर हे सगळे बटाटे मी इथं कट करून घेतलेले आहेत. कमी वेळेत आणि कमी साहित्यात तयार होणारी ही Rassa bhaji अगदी ह्या पद्धतीने तुम्ही बटाटे जर कट करून घेतलेत तर शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि कमी वेळेत तयार होतात. तर हे व्यवस्थित आपण हे धुवून घेणार आहोत. बटाटे चिरले की हे असे पाण्यामध्ये ठेवायचे म्हणजे काळपट होत नाहीत. जर तुम्ही असेच बाहेर ठेवलेत तर त्याला काळपटपणा लवकर येतो. तर मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये जवळजवळ 1.5 चमचा 1.5 पळी एवढे मी इथं तेल घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेलाची क्वांटिटी जास्त कमी जास्त करू शकता. त्याच्यानंतर मोहरी मी इथं छोटा 1 चमचाभर इथं वापरलेली आहे. मोहरी व्यवस्थित तडतडली की इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत आणि हे पण व्यवस्थित तडतडल्यानंतर मी इथं कांदा अगदी बारीक करून घेतलेला आहे. मीडियम साईजचा कांदा मी इथं बारीक चॉप करून घेतलेला आहे.
गुलाबी रंग
रंग येईपर्यंत कांदा छान असा तेलावरती परतून घ्यायचा. आता आपण इथं अजिबात कोणताही गरम मसाला वापरलेला नाही किंवा कोणतंही वाटण करणार नाही. अगदी साध्या पद्धतीने ही घट्टसर Rassa bhaji आपण बनवणार आहोत. तर मी इथं गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान असा परतून घेतला आणि त्याच्यानंतर मी इथं एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे. मीडियम साईजचा टोमॅटो अगदी बारीक चॉप करून मी घेतलेला आहे. तुम्ही जर मिक्सरमधून जरी बारीक करून घेतलं तरी चालेल. अगदी व्यवस्थित अर्धा मिनटं हे व्यवस्थित परतून घेतलं आणि परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. अर्धा चमचा मी इथं मिठाचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ ॲड करून घ्या. तर हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. टोमॅटोमध्ये मीठ टाकलं की टोमॅटो पटकन शिजलं जातं. आता आपण ह्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालणार आहोत. मी अद्रक लसूण अगदी जाडसर कुटून घेतलेलं आहे. ह्याची बारीक पेस्ट मी करून घेतलेली नाही आणि हे अगदी 1 चमचाभर मी इथं घातलेलं आहे.
व्यवस्थित हलवून घ्यायचं. अगदी अद्रक आणि लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं. हे व्यवस्थित परतून घेतल्यानंतर पॅच्युलाच्या साहाय्याने हे पूर्णपणे मी बारीक करून घेणार आहे. अगदी प्रेस करत न्यायचं. टोमॅटोमध्ये आपण मीठ टाकलेलं आहे त्याच्यामुळे टोमॅटो पटकन शिजला जातो आणि असं बारीक करत नेलं की पूर्णपणे मिक्स होतो. तर इथे तुम्ही मॅशरचाही यूज करू शकता. तर तुम्ही बघू शकता अगदी कांदा आणि टोमॅटो छान असा मिक्स झालेला आहे. हे जास्त वेळ लागत नाही मिक्स होण्यासाठी. तर हे व्यवस्थित 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घेतल्यानंतर आपण इथे काही सुके मसाले घालून घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी इथं 1 चमचाभर हळद घातलेली आहे. 1 छोटा चमचा मी इथं हळदीचा वापरलेला आहे. त्याच्यानंतर कश्मीरी लाल मिरची पावडर मी इथं 1 चमचाभर वापरलेली आहे. इथे आपण जिरा पावडर, धणा पावडर असं काहीच घालणार नाही. अगदी साध्या पद्धतीने आपण हा घट्टसर बटाट्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यामुळे कमी मसाले आणि कमी साहित्यात आपण ही भाजी तयार करून घेणार आहोत. तर हे व्यवस्थित अर्धा मिनिट छान असं परतून घेतल्यानंतर आपण जे बटाटे कट करून ठेवले होते ते आपण इथं घालून घेऊया. बटाटे इथे घातल्यानंतर हे बटाटे आहेत ते हा मसाल्यांबरोबर 1 ते 2 मिनिटं छान असे परतून घ्यायचे. बटाटे आपण अगदी मीडियम साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी कमी वेळेत ही भाजी तयार होते. तर हे व्यवस्थित हलवून झाल्यानंतर इथे मी घेतलेला आहे कांदा लसूण मसाला 1 चमचाभर मी इथं वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करून घ्या. तर तुमच्याकडे जे लाल तिखट असेल ते तुम्ही इथं घालून घ्या. तर भाजी अगदी छान तयार होते आणि हे सगळं आपण 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घेऊया. परतल्यानंतर ह्याच्यावरती झाकण ठेवायचं. अगदी 1 ते 2 मिनिटंच ह्याच्यावरती झाकण ठेवायचं, जास्त वेळ ठेवायचं नाही. अगदी कोरडी बटाट्यामध्ये आपण इथं कोणतंही पाणी वगैरे वापरलेलं नाही आणि तेलाचं पण प्रमाण कमी आहे, त्याच्यामुळे खाली लागण्याची शक्यता असते. 1 ते 2 मिनिटं झाल्यानंतर तुम्ही बघू शकता बटाटा आपला छान असा परतून तयार झालेला आहे. आता या परतलेल्या बटाट्यामध्ये थोडीशी आपण इथं कोथिंबीर घालून घेणार आहोत. तर बऱ्याचदा कोथिंबीर आपण नंतर टाकतो, पण अशी कोथिंबीर टाकली आणि व्यवस्थित असं परतून घेतलं की अगदी भाजीची चव अतिशय छान लागते आणि मस्तपैकी भाजी तयार होते. तर 1 ते 2 मिनिटं छान असं हे परतून झाल्यानंतर इथे आपण घालणार आहोत पाणी. पाणी मी इथं 1 ग्लासभर वापरलेलं आहे. हे बटाटे आहेत ते शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाहीत, अगदी 10 ते 15 मिनिटात हे पटकन शिजून तयार होतात. त्याच्यामुळे पाण्याची क्वांटिटी तुम्ही इथं जास्त ठेवू नका आणि ही भाजी आहे ती अगदी घट्टसरच छान लागते खाण्यासाठी. तर ग्लासभर इथं मी पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर जास्त बटाट्यांचा जास्त भाजी बनवत असाल तर 1 ते 1.5 ग्लास किंवा 2 ग्लास एवढं पाणी घाला. तर हे व्यवस्थित हलवून घेऊन इथे आपण झाकण ठेवून देऊया. एक 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त अशी उकळी आलेली आहे आणि इथे मी आता शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. अगदी भाजी घट्ट होण्यासाठी शेंगदाण्याचं कूट आपण 1 ते 2 चमचाभर इथं वापरणार आहे. सातारा, कोल्हापूर, सांगली साईडला बऱ्याचदा शक्यतो शेंगदाण्याचं कूट, कारळ्याचं कूट असतं ते बऱ्याचशा भाज्यांमध्ये वापरलं जातं.
आणि डेली हे काय काय जण यूज करतात, तर ह्याच्यामुळे भाजी पण खूप छान चविष्ट तयार होते आणि घट्टसर होण्यासाठी मदत होते. तर हे बघा, 2 चमचे मी इथं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि हलवून झाल्यानंतर परत एक 5 ते 10 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवून देऊया. अगदी मीडियम गॅसवरती ही छान अशी भाजी तयार होते. 10 मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता कलरही खूप छान आलेला आहे आणि घट्टसर भाजी आपली तयार झालेली आहे. पाणी घालताना शक्यतो इथे कमीच पाणी घाला, कारण छोट्या साईजमध्ये आपण बटाटे कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आणि ही घट्टसर भाजी तयार होण्यासाठी 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचं कूट तुम्ही अवश्य घाला. तर ही भाजी तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला ही बटाट्याची रेसिपी आवडली का मला कमेंट करून नक्की सांगा. तर अशा रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
अशाच.
आपण इथं कोणतंही वाटण न करता, कोणताही गरम मसाला किंवा इतर कोणतेही मसाले न वापरता अगदी ही घट्टसर बटाट्याची फक्त Rassa bhaji बनवलेली आहे. बटाटा पण आपला पूर्णपणे शिजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता पूर्णपणे बारीक होत आहे. ह्याचाच अर्थ आपली घट्टसर Rassa bhaji अगदी चविष्ट तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली किंवा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन हटके रेसिपी घेऊन. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा. धन्यवाद.